नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
नमस्कार, Kitchen Queens मध्ये खूप खूप स्वागत.
आम्ही घेऊन आलो आहोत एक नवं कोरं चॅनल.
नव्या कोऱ्या ट्विस्ट सोबत. त्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चॅनलचं नाव आहे Kitchen Queens.
Kitchen Queens.
सध्या उपवासाचे दिवस चालू आहेत, पण तेच ते पदार्थ खाऊन जाम कंटाळा आलाय मनीषा.
काहीतरी वेगळं करूयात का?
रताळ्याची kheer करूयात,
अगं पण त्यात काय वेगळं?
गुलकंद घालूयात.
म्हणजे गुलकंद रताळ kheer?
अगदी
पण जरा आपल्या स्टाईलमध्ये सांगूयात ना.
गुलकंद घालून केलेली रताळ्याची kheer होईल एकदम भारी, घरच्या घरी.
तीही घरच्या घरी.
तर त्यासाठी आपण सर्वात आधी रताळी स्वच्छ धुवून घेतली आहे. याला आपल्याला कुकरला किमान 3 ते 4 शिट्ट्या घेऊन शिजवून घ्यायचे. तर ही रताळी स्वच्छ धुवून आपल्याला सालीसकटच वाफवायची आहे. याच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत या शिट्ट्या होत आहेत आपण आपलं दूध आटवायला ठेवूयात. साधारण पाऊण लिटर दूध आपण याच्यासाठी घेतोय. ते आटवून आपल्याला अर्धा लिटर करायचंय. हे दूध आपल्याला कंटिन्यू ढवळत राहायचंय, जेणेकरून ते थोडंसं अटेल. आपल्या कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यात. आपण आता गॅस बंद केलाय. कुकर जोपर्यंत थंड होतोय आपण आपला केशर भिजवून घेऊयात. या केशरमध्ये आपण हेच गरम केलेलं दूध थोडंसं टाकणार आहोत, जेणेकरून आपलं केशर लवकर भिजेल आणि कलरही सुंदर येईल. रताळे छान शिजलेले आहेत. याला थंड करून याची सालं काढून घेऊया. दूध आता आपलं छान आटलंय आणि बऱ्यापैकी घट्टपणाही आलाय त्याला. रताळी आपली छान गार झाली आहे. त्याला बारीक किसणीने आपण किसून घेणार आहोत. आता तूप घालून आपण हे रताळं छान भाजून घेणार आहोत. आपल्याला साधारण 2 मोठे चमचे तूप याच्यामध्ये घालायचं. काजू आणि बदाम आपण थोडेसे तुपावरती फ्राय करून घेऊयात. हे रताळंही छान तुपावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
अमृता, कसं आहे ना, साबुदाणा भगर खाऊ खाऊ खूप बोर होतं. हे त्याच्यासाठी चांगला ऑप्शन आहे.
खरं आहे, अगदी नक्की आहे. आणि टेस्ट अशी आहे की मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल.
नाही, खरं आहे, गुलकंदाचा फ्लेवर खूप छान.
त्याला एक आपण हेल्दी टच दिलाय. गुलकंद सहसा असा खाल्ला जात नाही, तर खिरीमध्ये घातला तर चवही छान येते आणि खाल्लाही जातो. हे छान आता भाजून झालेलं आहे आणि आपलं दूधही आटलेलं आहे. तर हे आटलेलं दूध आपण आता यामध्ये मिक्स करतो. दूध टाकून हे रताळं आपल्याला छान शिजवून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत. साधारण 1 चमचा वेलची पूड आपल्याला यामध्ये घालायची आहे. यातला ट्विस्ट, मेन ट्विस्ट आहे गुलकंद, तो आपण याच्यामध्ये घालूया.
साधारण 2 मोठे चमचे गुलकंद आपण याच्यामध्ये घालणार आहोत. हे सगळे जिन्नस अगदी छान मिक्स करून घ्यायचे. गुलकंदमुळे या खीरीला एक भन्नाट चव येणार आहे. मनीषा, तू ट्राय करशील ना?
मी तर करणारच, पण आपले प्रेक्षकही करतील. पण कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा हा.
आता यामध्ये आपल्याला साखर ऍड करायची आहे. पण साखर ऍड करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की रताळंही थोडंसं गोड असतं. त्यानंतर आपण गुलकंद घातलाय, गुलकंदामध्येही भरपूर प्रमाणात साखर असते. तर साखर तुमच्या अंदाजाने घाला. साधारण 2 मोठे चमचे साखर बास होऊन जाईल. साखर छान मेल्ट होतीये. आता शेवटचा घटक आपल्याला ह्याच्यात घालायचा आहे, तो म्हणजे आपलं भिजवलेलं केशर. तुम्ही बघाल केशरला किती सुंदर रंग आलाय. आपली kheer आता तयार आहे. मनीषा बघशील, रंगही सुंदर आलाय आणि किती छान घट्टपणा आलाय, काहीही प्रिझर्वेटिव्ह न घालता. तर ही kheer आता आपण सर्व करूया. तुम्ही बघू शकता अगदी दाट आटवलेल्या बासुंदीसारखं टेक्स्चर ह्याला आलंय. आणि ही रताळा गुलकंद kheer तुम्ही थंड करून पुडिंग सारखी सर्व केली तर अजूनच सुंदर लागेल. तर कशी वाटली आमची आजची भन्नाट रेसिपी?
नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि पाहत रहा
Kitchen queen.